<Supha> -po -sukho ो बुद्धनुपदो सुखा मदिसला सुखासङ्गस्य समग्गानं तपो सुखो ला ज्यांनी सुख शांती मानवतेचा दुःखमुक्तीचा संदेश दिला असे जगतवंदनीय विश्व शांतिदूत महामानव तथागत भगवान बुद्ध महान श्रेष्ठ असा की ज्यामध्ये कुठल्याच प्रकारचा नीचता नाही भेदभाव नाही ज्यामध्ये सर्वांना समानता आहे ज्यामध्ये न्याय नीति समता स्वातंत्र्य बंधुभाव आहे असा श्रेष्ठ पवित्र बौद्ध धम्म त्याच त्या बौद्ध धर्माचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी बौद्ध धम्म हा प्रत्येक मानवाच्या कानी पडावा प्रत्येक मानवाने बौद्ध धर्माच्या विनयाला अनुसरून आपल्या जीवनामध्ये आचरण करून परिपूर्ण विकारातून दुःखातून भयातून संकटातून मुक्त व्हावं या उद्देशाने भगवंतांनी निर्माण केला असा तो आदरणीय पूजनीय भिक्पूसंग खऱ्या अर्थाने तुम्हा आम्हा सर्वांना ज्यांनी माणूस बनविलं स्वाभिमानानं जीवन जगण्याचा अधिकार मिळून दिला साठ माने जीवन जगण्याचा अधिकार मिळून दिला असे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी तुम्हाला सर्वांना नुकतीच या ठिकाणी आत्मा आणि अनात्मा या गोष्टीवर आणि मानवाच्या जीवनातलं दुःख कसं कमी कमी करता येईल या अतिशय सुंदर म्हणते डॉक्टर प्राध्यापक चंद्रबोधी यांनी सुंदर असा कमी वेळामध्ये परंतु महत्त्वपूर्ण मार्मिक असं तुम्हाला मार्गदर्शन या ठिकाणी केलं असे म्हणते डॉक्टर प्राध्यापक चंद्रबोधीजी पूज्य भदंत सागरबोधी पूज्य भदंत विशुद्ध ज्योतीजी आणि या ठिकाणी उपस्थित सर्व जापनीज धम्मगुरू गाढे आई दवै तई आणि सर्व या ठिकाणी उपस्थित सर्व बौद्ध उपासक उपासिका माता भगिनी बांधवांनो खरं आजच्या या कार्यक्रमाप्रसंगी बोलण्यासारखं का खूप आहे परंतु वेळ बराच झालेला आहे आणखी साहेबांच्या या स्मरणार्थ जापनीज धर्मगुरूंच्या हस्ते या ठिकाणी एक पूजा होणार आहे त्यांच्याप्रती मंगलमैत्री ते करणार आहेत भरते चंद्रबोधी यांनी सुद्धा खूप छान असं कमी वेळामध्ये या ठिकाणी तुम्हाला प्रबोधनपर मार्गदर्शन केलं मी आपला अजिबात वेळ या ठिकाणी घेत नाही मी थोडक्यामध्ये फक्त पाच मिनटं आपले घेणार आहे तर पाच मिनटं आपण सर्वांनी शांततेने या ठिकाणी धम्मदेशना श्रवण करायचे आहे आपण या ठिकाणी आईच्या हस्ते या तांब्यामधलं पाणी ताटामध्ये टाकलं आणि ताटामध्ये पाणी टाकत असताना भंतीजीने गाथा घेतली ही गाथा गाथा पालीभाषेमध्ये होती कारण ही पालीभाषा आजही प्रचलित नसेल परंतु भगवंताच्या काळामध्ये ही सर्वसामान्य लोकांची ही बोलीभाषा होती जसा आज आपण चालता बोलता खाता पिता उडता बसता जसा आपण मराठी भाषा बोलतो त्या पद्धतीने भगवंताच्या काळामध्ये ही बोलीभाषा ही पाली भाषा होती आणि म्हणून भगवंताने जो काही उपदेश केला जो काही मार्गदर्शन केलं जो काही संदेश दिला ही त्या काळातल्या त्या बोलीभाषेमध्ये भगवंताने उपदेश दिला आणि म्हणून ही जी गाथा आहे ही गाथा भंतीजींनी बोललेली आहे त्या गाथेसोबतच एक दुसरी गाथा आहे अनेचा वत संखारा उपाद वयधम्यन उपाजितवा निरुजंती ते संग उप या गाथेमध्ये भगवंतांनी या संपूर्ण विश्वाच या जगाचं रहस्य एकाच गाथेमध्ये सांगितलं प्रत्येक माणसाने जर ही गाथा जर का समजून घेतली ना फक्त बौद्धर्मी असेल मराठा असेल तेली असेल माळी असेल धनगर असेल कुंभार असेल चांबार असेल वडार असेल हिल असेल तो महाराष्ट्राचा असेल पंजाबचा असेल गुजरातचा असेल हरियाणाचा असेल तो भारताचा असेल जपानचा असेल थायलंडचा असेल कंबोडियाचा असेल मलेशियाचा असेल कुठल्याही देशाचा पंथाचा रीती रिवाजाचा जाती धर्माचा माणूस असो त्या माणसाने जर काही भगवंताची गाथा एकच गाथा जर समजून घेतली तर माणसाच्या मा, जीवनात म्हटलं मीपणा अहमपणा गर्व घमेड तिरस्कार वृत्ती जळावृत्ती हे सारे विकार ऑटोमॅटिक नाहीसे होतात आणि माणूस शुद्ध बनतो आणि एकदा का माणूस शुद्ध बनला एकदा का माणूस निर्मळ बनला त्या माणसाची गती दुःखमुक्तीच्या मार्गाकडे त्या माणसाची गती निर्माण होत असते आणि म्हणून ही एकच गाथा आपण प्रत्येक माणसाने समजून घेणं हे अत्यंत महत्वाचं आहे बुद्ध म्हणतात संखारा संखारा म्हणजे संस्कार अनेच्छा म्हणजे अनित्य आहे नित्य नाही अनित्य आहे म्हणतीने सांगितलं आताच अनेच्छावत संखारा सर्व संस्कार हे अनित्य आहे धम्मिन म्हणजे उत्पन्न होऊन निरुद्धी नाश पावणे हा निसर्गाचा नियम आहे आणि हाच निसर्गाचा नियम प्रत्येक मानवाच्या कल्याणासाठी भगवंतांनी सांगितलेला आहे बुद्धमंत जिथे जन्म आहे तिथे मृत्यू आहे जिथे उत्पत्ती आहे तिथे नाश आहे या पृथ्वी तलावर अशी एकही चीज नाही एकही वस्ती नाही एकही जीवजंतू नाही एकही मानव नाही की ती कायम टिकण्यासाठी तयार झालेली आहे आज साहेबांचा जन्म झाला मानवी जीवनामध्ये आज ते आपल्यातून निघून गेले आज दोन महिने पूर्ण होत नाही असं झालं का का साहेब आपल्यातून निघून गेले आणि आपण सर्वजण या आप पृथ्वीतला कायम टिकणार आहोत नाही आपलाही एक, एक ना एक दिवस कधी ना कधीतरी मृत्यू ठरलेला आहे का आता सिद्धांत सांगते तिथे जन्म आहे तिथे मृत्यू आहे आपला जन्म झालेला आहे एक दिवस कधी ना कधी आपला मृत्यू ठरलेला आहे जिथे उत्पत्ती आहे तिथे नाश आहे या ठिकाणी बघा ते फुल फूल फूल। आहे फुल की नाही या फुलाची उत्पत्ती झाली बुद्ध म्हणतात जिथे उत्पत्ती आहे तिथे नाश आहे फुलाचा नाश कसा होऊ लागला तुम्हाला सांगू लागलो आठ दिवसाअगोदर झाडावर बारीक कळी असेल त्याच्या दोन दिवसानंतर आणखी मोठी कळी झाली असेल त्याच्या दोन दिवसानंतर आणखी मोठी कळी झाली असेल कालपर्यंत झाडावर टवटवीत फुल उमललं असेल आता हे फूल पूजेला आलेलं आहे जसं आठ दिवसाअगोदर होतं तसं आता आहे का दोन दिवसानंतर होतं असं आता असं आहे का किंवा आता जसं आहे तसं संध्याकाळपर्यंत राहणार आहे का किंवा आता जसं आहे तसं उद्या दोन दिवसानंतर राहणार आहे का आठ दिवसानंतर आणणार आहे का म्हणजे बुद्ध म्हणतात त्याप्रमाणे याची उत्पत्ती झाली जिथे उत्पत्ती आहे तिथे नाश या फुलाचा नाश होऊ लागला नाही बारीकळी होती मोठी झाली मोठी झाली फुल उमल पूजेला आलं संध्याकाळपर्यंत सुकून जाणार आहे दोन दिवसानंतर वाळून जाणार आहे आठ दिवसानंतर माती मोल होणार आहे त्या ठिकाणी लंब्या लंब्या आईच्या हाताने अगरबत्त्या लावल्या बघा ग्लासामध्ये त्या ग्लास त्या अगरबत्त्याची उत्पत्ती झाली मग त्या उत्पत्तीचा अगरबत्त्याचा जसे लावल्या तसे आहेत त्या हळू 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 जळता जळता त्या पूर्ण नस्त नाबूस झालेल्या आहेत म्हणजे त्याची उत्पत्ती झालेली आहे म्हणजे त्याचा नाश झालेला आहे पूर्वेला उगवलेला सूर्या पूर्वेलाच तो राहिला नाही तो हळू हळू हळूहळू डोक्यावर आलेला आहे डोक्यावर आलेला सूर्या डोक्यावरच राहणार नाही तर तो पश्चिमेला मावळणार आहे आता आपण ज्या छताखाली बसलो हे लोखंडाचं छत आहे याची मर्यादा ठरलेली आहे सत्तर वर्ष ऐंशी वर्ष पंच्याऐंशी वर्ष जेवढ्या वर्षापर्यंत हे लोखंड राहील तेवढ्यापर्यंत हे लोखंड टिकणार आहे त्याच्यानंतर ऑटोमॅटिक पत्र साठतील पत्राला गंज लागेल या लोखंडाला गंज लागेल सडून जाईल ना एक दिवस कधी ना कधी नाश होईल आता एवढे मोठे झाड झालेले आहेत हे झाड जशा तसे आहेत का बारीक बी असेल त्या बी मधून दिवस हवेनं कोसळून जातील म्हणजे सांगायचं तात्पर्य असं आहे की या पृथ्वी तलावर असं एकही चीज नाही एकही वस्तू नाही एकही मानव नाही एकही जीव जंतू नाही ती कायम टिकण्यासाठी तयार झालेली आहे आणि म्हणून साहेब आपल्यातून निघून गेले हे एक दिवस कधी ना कधीतरी हे निघून जायचं आहे आणि म्हणून आपण हा भगवंताचा सिद्धांत प्रत्येक माणसाने समजून घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे कारण जिथे जन्म आहे तिथे मृत्यू आहे जिथे उत्पत्ती आहे तिथे नाश आहे त्या सिद्धांताप्रमाणे आपण एक दिवस कधी ना कधीतरी आपणही मृत्यू पावणार आहोत आणि म्हणून जे मृत्यू पावते जे नाश पावते जे नष्ट होते जे नाहीसं होते ते मी नाही ते माझं नाही ते माझ्यासाठी नाही जसं भंतेजींनी सांगितलं हे सिद्धांत आपण समजून घेणार लोकांना हे समजलं नसल्यामुळं हे माझं ते माझं घर माझा बंगला माझा गाडी माझी शेती माझा पोरगा माझा पोरगी माझी नातू माझा बैल माझा गाय माझी बकरी माझी हे माझं ते माझं मी आणि माझं मी आणि माझं यामध्ये जेव्हा मनुष्य गुरपटतो तेव्हा मात्र मनुष्य अनेक प्रकारच्या विकारामध्ये सापडतो आपण सिद्धार्थ गौतमाचं मोठं उदाहरण घेऊ शकता त्या सिद्धार्थ गौतमाला तीन ऋतूची तीन राजमाल होते अनेक प्रकारचे दास दासी चाकर होते जो राजकुमार सोन्याच्या ताटामध्ये भोजन घेत होता जो राजकुमार उंच उंच मुलायम झोपत होता परंतु माणसाच्या जीवनामध्ये दुःख का आहे दुःखाचं कारण काय आहे दुःख कशामुळे उत्पन्न होते याचा शोध घेण्यासाठी भगवंतानी मनाशी संकल्प केला तर सिद्धार्थ गौतम हे जंगलामध्ये गेले सर्व सोडून आणि जंगलामध्ये जाऊन त्यांनी दुःखमुक्तीचा मार्ग शोधला आणि तोच दुःखमुक्तीचा मार्ग भगवंताने संपूर्ण मानवाच्या कल्याणासाठी या जगाच्या मानवाच्या कल्याणासाठी सांगितलेला आहे आणि म्हणून हा भगवंताचा सिद्धांत आपण प्रत्येक माणसाने समजून घेणं अत्यंत आहे माणसाच्या सोबत काही येत नाही माणसानं बांधाला बांध बांधाला बांध लागून पन्नास एकर जमीन मिळवली मजला मझला, मजल्या मजला मझला पाच मजली बिल्डिंग जरी बांधले बँकेमध्ये लाखो करोड रुपये बँक बॅलन्स केले हे सारे जागेवर राहते हे धन संपत्ती पाण्यानं वाहून जाऊ शकते ती धनसंपत्ती वादळानं नष्ट होऊ शकते ही धनसंपत्ती चोर चोरी करून घेऊन जाऊ शकतात की धनसंपत्तीमध्ये वाटेदार हिस्सेदार होऊ शकतात धनसंपत्ती मुळे मारा होऊ शकतात पुन्हा होऊ शकतात आज आम्ही खेड्यामध्ये फिरत असताना बघतोय एक एक फुटाच्या अर्ध्या अर्ध्या फुटाच्या बांधावरून बांध कोरल्यामुळं डोक्यामध्ये टिकावाचा दांडा पावड्याचा दांडा मारू मारू रुम मारू मारू सगळे आज कोर्टामध्ये पोलिसला जर झगडे जर पाहिले तर बांधावरून आता पेरण्या सुरू झाल्या ना, ना।, ना। पेरण्या सुरू झाल्या तर फक्त बांधावरून लोकांचे सगळे आणि ह्या गोष्टी आम्ही बारकाईनं समजून घेणं अत्यंत महत्वाचं आहे मला माहिती आहे गाडेसाहेबांचा फार मोठा त्याग आहे या समाजासाठी त्यांनी उभं आयुष्य खर्च घातलेला आहे नामांतर लढ्यामध्ये ते खरेच चळवळीचे प्रेरेते होते जर बाबासाहेबांचं नाव जर खऱ्या विद्यापीठाला जर कुणामुळे मिळालं असेल तर मान्य गंगाधरजी गाडेसाहेबांमुळे मिळालेला आहे या औरंगाबाद ऐतिहासिक औरंगाबाद शहरामध्ये ज्या आज आपण झोपडपट्ट्या म्हणतोय मला वाटतं साहेबांच्या ह्यातीमध्ये त्यांनी औरंगाबाद शहरामध्ये कमीत कमी मला वाटते बावन झोपडपट्ट्या बसवल्या आता औरंगाबादचा मोठा विस्तार झालेला आहे परंतु त्या औरंगाबादच्या बावन्न झालेल्या आहेत त्या लोकांना राहण्यासाठी जी जागा उपलब्ध करून दिली ते आज साहेबांमुळे झालेलं आहे की आता चार पाच दिवसा अगोदर मंत्रालयामध्ये तिथे सभागृहामध्ये साहेबांना श्रद्धांजली अर्पण केली त्यांचं पावसाळी अधिवेशन चालू होण्याच्या अगोदर मला वाटतं त्या अध्यक्षा नीलम गोरे यांनी आणि तुम्हाला व्हिडिओ पाहायला मला खूप असं आनंद झाला की साहेबांना त्या सभागृहामध्ये श्रद्धांजली अर्पण केली की तो व्हिडिओ धरला लगेच मी क्लिक करून लगे सुना पाठवला बाबा बघा साहेबांची तिथे पण श्रद्धांजली म्हणजे साहेबांचा त्याग आहे नामांतराचं मला माहिती आहे बाबासाहेबांच्या त्या कमानी समोर कमानी विद्यापीठाच्या कमानी समोर साहेबांनी जो स्मारक उभं केलं त्याला अनेक संघटनांचा अनेक लोकांचा शासनाचा विरोध होता परंतु साहेबांनी खंबीरपणाने उभे राहिले आणि ते स्मारक त्या ठिकाणी उभं केलं त्या ठिकाणचा बाबासाहेबांचा पुतळा काढून ते मोठा पुतळा झाला परंतु मग हे स्मारकाचं काय करायचं परंतु साहेबांचा दरारा एवढा होता मला आठवते इथे मला या बुद्धभूमी मावसाळ्याला इथले त्यावेळेला एक जातीवादी एक आमदार होते आणि त्यांनी तहसीलदारावर दबाव आणून इथलं अतिक्रमण उचलून न्या म्हणून त्यांनी आंदोलन त्यांनी एक आदेश काढला होता आणि मी मोटरसायकल घेतली त्यावेळेस सायकल होती कॉलेजची माझी सायकल घेतली दावतपळ दावतपळ साहेबांकडे गेलो आणि साहेबांनी सारी हकीकत विचारून घेतली आणि साहेबांना मी सारी हकीकत सांगितली म्हटलं साहेब शासनाचे लोक तर फक्त येतात परंतु गावातला पोलीस पाटील त्यांची दिशाभूल करतो म्हणजे त्याचा नंबर आहे का नंबर दिला तर साहेबांनी त्या पोलीस पाटलाला मी म्हणतो ना ते शब्द माझ्या कानावर आज बी असे आठवतात हो की साहेबांनी त्या पोलीस पाटलाला असा बोलले साहेब तर मी म्हणतो ना तो माणूस मरेल क्षणापर्यंत साहेबांचे शब्द विचारणार नाही ना। म्हणजे साहेबांनी एवढं त्याला धमकी दिली तर तो घाबरला त्यांना आमदाराला पोलीस पाटलास पाटलानं पाट पी एस इथे येऊ दिले नाही आणि म्हणून आम्हाला साहेबांचा सुद्धा फार या जमिनीसाठी सहकार्य लाभलेला आहे आमच्या आई आणि साहेब इकडं खेड्याच्या शेतीवर गेल्यानंतर मधून मधून इकडे येत होते साहेब व्यस्त राहत होते कारण साहेबांची फार मोठी जबाबदारी होती तरी परंतु मला वाटतं बरेच वेळेस आई या ठिकाणी आल्या ही जमीन आई आम्ही खूप कष्टानं निर्माण केलेली आहे या ठिकाणी मी माझा मोठेपणा म्हणून नाही सांगत पण माझ्या ठिकाणी जर इथे दुसरा कोणता जर भंती जे असता तर निश्चित इथून पळून गेला असता कारण इथे माझ्यावर सात आठ पोलिस किसिस केल्या पाळूस पंढरपूरच्या धाब्यावरल्या महिला आणल्या होत्या आरोप करण्यासाठी त्याच्यानंतर इथली कुटी जाळली एकदा एकदा कुठे तोडली परंतु इथल्या सर्व शासनाला प्रशासनाला साहेबांचा नावाचा दरारा होता आणि त्याचाही मला लाग जाला। या ठिकाणी फार मोठा झाला आणि म्हणून आजच्या या साहेबांना आज आपल्यातून जाऊन निश्चित दोन महिने झाले ही घटना जरी दुःखाची घटना आहे परंतु भगवंताचा सिद्धांत सांगते की जे जन्माला येते ते मृत्यू पावते आणि म्हणून या निसर्गाच्या नियमाप्रमाणे साहेब आपल्यातून जरी निघून गेले तरी परंतु त्यांच्या चार महाभूत आणि पाच उपादान स्कंदांना आणि त्यांनी केलेल्या कर्माला निश्चितच सुगती प्राप्त होणार आहे आणि आईंना आम्ही सूचना करतो की आपण जसे पहिले येत होतात तसे रविवारच्या दिवशी वेळ भेटला तर अधूनमधून हे निसर्गरम्य वातावरण आहे पाच दहा मिनटं जरी आलात तुम्ही तर माणूस फ्रेश होतो येतं आमचा इथं एक, एक रेकॉर्ड आहे एखादा माणूस दहा मिनटासाठी जरी आला तर अर्धा तास एक तास इथून जाऊ जात नाही आणि ही सर्व पवित्र भूमी आहे इथे युद्धाच्या आस्ती आहेत कायमस्वरूपी आस्ती दिलेल्या आहेत आणि बाबासाहेबांच्या आस्ती अखिल भारतीय भिक्खो संघाचे प्रचारमंत्री प्राध्यापक डॉक्टर सुमेत मोदीजी महास्तवीर जे की आज महू येथील स्मारकाचे ते अध्यक्ष आहेत आणि ऑल आल ऑल इंडिया भिक्खो संघाचे जे प्रचारमंत्री आहेत त्यांनी या सेंटरला दोन हजार चौदा साली कायमस्वरूपी बाबासाहेबांच्या अस्ती या ठिकाणी सेंट्रल दान दिल्या दरवर्षी सहा डिसेंबरला आपण बाबासाहेबांच्या अस्थी या ठिकाणी दर्शनासाठी ठेवत असतो महाराष्ट्रातून लोक या ठिकाणी नंबर लावून फुल मोठा मंडप असतो आणि लाईन लावून कारण ज्या लोकांना रेल्वेनं गर्दीचा प्रवास तिथे पाच पाच किलोमीटर दहा दहा किलोमीटर लाईनला लागून दोन दोन दिवस नंबरला उभं राहून दर्शन करणं शक्य होत नाही असे महाराष्ट्रातून लोक आता इथे दर्शनासाठी येतात तर आपण पण सहा डिसेंबरला इथे चलावं वेळोवेळी चलावं आम्हाला आपलं सहकार्य असावं निश्चितच या ठिकाणी बोलण्यासारखं खूप आहे परंतु या ठिकाणी मी जास्त वेळ न घेता या ठिकाणी मी इथे थांबतोय साहेबांचं कार्य अफाट महान असीम कार्य होतं आणि म्हणून आईंना एक सूचना आहे एक प्रस्ताव आहे की साहेबांचं अजरामर नाव राहील असं आपण काम करावं तुम्ही पाचशे लोकांना भोजन दिलं हजार लोकांना भोजन दिलं आज जेवण करायला उद्या काय त्याचं काहीच नाही उद्या परंतु साहेबांच्या स्मरणार्थ आपण असं भव्य दिव्य एक स्मारक म्हणा किंवा एखादा हॉल म्हणा किंवा एखादा असं काही जरी त्या हॉलला ना नाव देता येईल की माननीय गंगाधरजी गाडे साहेब यांच्या स्मरणार्थ विपशनाथ ध्यान केंद्र किंवा सभागृह किंवा मेडिटेशन सेंटर अशा पद्धतीने आपण जर एक उद्गम राबवला तर साहेबांचं आणि आपल्या परिवारांचं फार मोठं एक नाव राहील आजरामर राहील जसं की भगवंताच्या काळामध्ये राजा बिंबिसार प्रसिंजित राजा पिंड सुजाता विशाखा आम्रपाली सुकेशनी त्याच्यानंतर अलीकडला सम काळातला सम्राट अशोक राजा या लोकांनी अशा प्रकारचं धम्म आचरण केलं धम्माचं काम केलं बाबासाहेबांच्या बुद्धाच्या कार्याला पुढे नेण्याचं काम केलं आणि जीवनामध्ये धम्मा आचरण करून त्यांनी अशा प्रकारचं काम केलं की लोक आजही मात्र इतिहासामध्ये जिवंत आहेत हे सर्व लोक निघून गेले बुद्ध निघून गेले त्या काळातील पिपू संघ निघून गेला त्या काळाला जवळपास सव्वीसशे वर्ष निघून गेले परंतु या लोकांचं नाव आजही इतिहासामध्ये जिवंत आहे पुढेही हजारो करोडो वर्षानंतर जोपर्यंत ही पृथ्वी सूर्यचंद्र तारे आहेत तोपर्यंत या लोकांचं नाव इतिहासामध्ये जिवंत राहणार आहे आणि म्हणून आपल्या परिवाराचं नाव आणि विशेषतः साहेबांचं नाव या भूमीवरती कसं आजरामर राहील काय करता येईल आम्ही प्रस्ताव मांडतो आम्ही काही कंपल्सरी नाही करत एक प्रस्ताव आमची एक कारण आम्ही खेड्यात दान करतो आहे मी दान न घेणारा भंती जी आहे मी दानासाठी कुठे पावती घेऊन फिरत नाही दानासाठी कोणाच्या जा बंगल्यावर जात नाही मी दानासाठी कोणाकडे मी आतापर्यंत गेलेलो नाही आणि म्हणून जे लोकांच्या इच्छेनं जे दान येते मी वस्तिरूपाने दान मागतोय हे फरसी एका पुण्याच्या उपासकाने दिली हे पत्र दोन उपासकांनी मिळून एक पत्र दिले इकले एक पत्र एका माणसाने दिले इकले एक पत्र एका माणसाने दिले त्यानंतर एक पुण्याचे एक इतिहासाचे विभाग प्रमुख आहेत विद्यापीठामध्ये त्याने एक बोर मारून दिला समोरची कमान आहे कन्नडचे नाईक तहसीलदार होते त्यांच्या मुलांनी ते कमान पाच लाख रुपये खर्च करून ती कमान बांधली ते मूर्ती बांधून दिली आणि माधवराव एक हॉल बांधून दिला आहे मी माधवराव गोवडेचा एक प्रसंग सांगतो माधवराव बरोडे नातेवाईक इकडे गावामध्ये खेड्यामध्ये होते जलदानविधी विधी त्याची आणि जलदानविधीला गेलो सर्व मंडप टाकला चट्या टाकल्या स्टेज सजवला आणि कार्यक्रम सुरू करायचा तेवढ्यात लाईन गेली त्यांची लाईन गेली मी असा खुर्चीनं उठलो गाडी असे पाठीमागून आणली स्टेजच्या मंडपाच्या पाठीमागे आणली आपल्या गाडीचा आला का माईक का कार्यक्रम सुरू केला त्यांना ते प्रसंग खूप छान आवडला म्हणजे बंदीजी अशी गाडी असणं गरजेचे आहे म्हणजे गाडी जुनी जाईल तुम्हाला गाडी नवी घेऊन देतो बोलेरो गाडी आम्ही कोटेशन घेतलं गाडी घेतली पण मी विचार केला की मी एकटा गाडी घेऊन फिरेल पण माझ्याकडे असे बाहेरचे धर्मगुरू येतात धनंतजी येतात वेरूळची लेणी पाहण्यासाठी येतात त्यांना इथे मुकामी राहण्याची व्यवस्था नाही आहे पण साहेबांना म्हटलं साहेब मी गाडी घेऊन एकटा फिरेन परंतु इथे येणाऱ्या लोकांना माझ्याकडे व्यवस्था नाही म्हटलं म्हणजे काय करायचं जा सांगा त्यावेळेला माझ्याकडे एका मिस्त्रीकडून मी सहज कच्च्या कागदावर एक इस्टिमेट काढलं होतं पत्राचं गाडी मला ते नऊ लाखाची घेऊन देऊ लागले होते आणि एका कागदावर साध्या मिस्त्रीकडून मी एस्टिमेट काढलेलं साहेबांना दाखवलं साहेबांना लगेच काम सुरू करा तर पत्राचं बांधकाम झालं पाहते नऊ लाखाचं म्हणजे त्यांना जर आर सी सीचं बांधकामाचं इस्टिमेट दिलं असतं तर आरसीसीची बिल्डिंग झाली असते इथं पण जे रेडी होतात ते दाखवला साहेबांनी लगेच काम सुरू केलं तर त्यांच्या वडिलांच्या नावानं हॉल आणि आईच्या नावाने हा दोन रूम दिला त्यांच्या आई वडिलांच्या नावाने ती गाडी देणार होते गाडीवर पाठीमागे पाठीमागेच्या काचावर स्टिकर लावणार होते आणि यांच्या मरणार धर्मप्रचारासाठी गाडी म्हणून त्यांचा विचार होता की महाराष्ट्रामध्ये गाडी फिरली तर आईवडिलांचं नाव प्रचार होईल गाडी दिली म्हणून तर मी म्हणलं साहेब गाडी न देता एक असं मला काहीतरी बांधून द्या म्हणजे लोकांची व्यवस्था होईल आता बाहेरून पन्नास लोक जरी आले आहे तर त्या हॉलमध्ये त्यांची व्यवस्था होते दोन रूम बांधलेले आहेत असं साहेबांच्या नावाने आपला इथं काही करता येईल मी आपल्याला बंधनकारक नाही कंपल्सरी नाही आहे पण तो एक प्रस्ताव आहे माझा आपण विचार करावा एवढा बोलतो आणि मी थांबतो सर्वांप्रती कामना व्यक्त करतो आणि मी माझ्या इथे लांबलेले दोन शब्द समाप्त करतो म्हणा साधो साधू साधू या ठिकाणी जापती धर्मगुरू साहेबांच्या या आज द्वितीय मासिक स्मरणार्थ त्यांच्या जे त्यांची खास प्रेअर असते ते प्रेर त्यांच्या त्या ते टावरमध्ये घेणार आहेत तर आपण सर्वजण तिकडे जाऊया त्या अगोदर या ठिकाणी चिवरदान होईल साहेबांच्या स्मरणार्थ गाडी परिवाराकडून गाडी आईच्या हस्ते या ठिकाणी विशुसंघाला चिवरदान केलं चीवर्दान जाणार चीवर्दान आहे

साहेबांच्या स्मरणार्थ संघास शिवरदान अष्टपरिष्कार आर्थिक दान फलदान देत आहोत या दानाचा विपुसंगाने स्वीकार करावा असे आम्ही दुसऱ्यांदा तिसऱ्यांदा विनंती करतो

ु आु आदु